नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे आता सर्व महिलांना, सर्व बहिणींना दिवाळीनिमित्त मोबाईल हा गिफ्ट दिला जाणार आहे, असे सरकारने घोषणा केलेली आहे. तर मोबाईल कोणत्या कोणत्या बहिणींना मिळणार आहे, कधी मिळणार आहे, फॉर्म कुठे भरायचा आहे, कधीपर्यंत भरायचा आहे आणि सर्वांना हा मोबाईल आपल्याला कधीपर्यंत सर्वांच्या हातामध्ये मोबाईल पडणार, सर्वांना कधी मोबाईल मिळणार, हे सर्व नवीन अपडेट आलेले आहे. आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी, अजित पवार साहेबांनी ही घोषणा केलेली आहे की जसे आधीसुद्धा राखी पौर्णिमेला 2 हप्ते ॲट ए टाईम एकदम म्हणजे जमा केले होते 3000 रुपये, त्याप्रमाणेच आता अजित पवार साहेबांनी पुन्हा घोषणा केली आहे की 10 ऑक्टोबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता दिवाळीनिमित्त 3000 रुपये हे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हे म्हणजे ज्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपयेप्रमाणे हप्ता पडत आहे, अशा सर्व महिलांना आता 10 ऑक्टोबरच्या आधी 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. त्याप्रमाणे आता अजित पवार साहेबांनी हे अत्यंत महत्त्वाचं दिवाळीनिमित्त ही घोषणा केलेली आहे. तर ज्या ज्या महिला आहेत, ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये पहिले कोणाच्या खात्यामध्ये एकदम 3 हप्ते आलेले आहेत 4500 रुपये आणि काही काही बहिणींच्या खात्यामध्ये 1500 1500 1500 असे आले आहेत आणि काही बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टमध्येच 3000 रुपये आले आणि सप्टेंबरमध्ये 1500 रुपये असे आले. तर अशा सर्व बहिणींना 10 ऑक्टोबरच्या आधी त्यांना भाऊबीज म्हणजे दिवाळीनिमित्त त्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचे 1500 रुपये आणि नोव्हेंबरचे 1500 रुपये असे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे सरकार टाकणार आहे. आणि मोबाईल हा जो गिफ्ट दिला जाणार आहे, सरकारने काय घोषणा केलेली आहे, तर ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये पडत आहे, अशा सर्व महिलांना दिवाळीनिमित्त मोबाईल हा गिफ्ट देण्यात येणार आहे. मोबाईल हे सर्वांना गिफ्ट म्हणून देणार आहे. तर सर्व महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, अत्यंत खुशखबर आहे की सर्व महिला आता दिवाळीनिमित्त सर्वांच्या हातामध्ये मोबाईल असेल. तर मोबाईलसाठी काय करायचं आहे, कसं फॉर्म भरायचा आहे, ते सगळं आपण बघू. आणि ज्या महिलाच्या खात्यामध्ये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही आलेत अशा बहिणींना मोबाईल नाही मिळणार. आणि बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा 1500 रुपये होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सरकारने सगळ्यांच्या खात्यामध्ये ज्यांना पहिला आणि दुसरा हप्ता ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे अशा सर्व ताईंच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या ताईंच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत तिसरा हप्ता नाही जमा झालेला आहे तर त्यांनासुद्धा येईल, कारण की जे अर्ज हे पाईपलाईनमध्ये अडकले होते त्या असे सर्व अर्ज आता मंजूर, म्हणजे जे पाईपलाईनमध्ये अडकलेले अर्ज होते त्या सर्व अर्जांची आता eKYC complete करून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले की त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता पडणार आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये तीनही हप्ते नव्हते अशांना तीनही हप्ते जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना ही पुढे अशीच सुरू राहणार आहे. बघा, सरकारने काय महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे तर यापुढेही ही लाडकी योजना ही पुढे कंटिन्यू सुरूच राहणार आहे. तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. 4500 रुपयांची आर्थिक मदत ही महिलांना देण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत सरकारने जुलैचे 1500 रुपये, ऑगस्टचे 1500 रुपये आणि सप्टेंबरचे 1500 असे 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये सर्वांच्या खात्यामध्ये सरकारने टाकलेले आहे. तर सरकार पुन्हा महिलांच्या खात्यात ॲडव्हान्समध्ये पैसे जमा करणार आहे सर्वांना. तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल, बघा जाहीरपणे सांगितले आहेत. तर उदय सामंत जे मंत्री आहेत त्यांनी सर्व महिलांना मोबाईल देण्याची घोषणा केलेली आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये हप्ते आता जमा झालेले आहेत अशा सर्व महिलांना उदय सामंत साहेब हे मोबाईल गिफ्ट देणार आहे. तर कोण कोण महिला आहे की पात्र की ज्यांना मोबाईल मिळणार आहे दिवाळीनिमित्त गिफ्ट, आणि त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्म कोणता भरायचा आहे आणि तो फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे आणि कधीपर्यंत आपल्याला हा फॉर्म भरून पाठवायचा आहे आणि कधीपर्यंत तुम्हाला म्हणजे सर्व बहिणींना मोबाईल हे गिफ्ट मिळणार आहे, हे सर्व सरकारने काय महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. तर चला आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट आता सुरू करूया. तर बघा, ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिलांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता असे जमा झालेले आहेत, अशाच बहिणींना मोबाईल मिळणार आहे. तर सरकार आणखी काय म्हणालं, तर आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार पुन्हा एकदा बहिणींच्या खात्यात ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलं आहे. जसे की बघा, शिवसेनेचे जे मंत्री आहेत उदय सामंत, त्यांनी ही घोषणा केलेली आहे की आता विधानसभेची जी निवडणूक होणार आहे त्या विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकारने पुन्हा एकदा बहिणींच्या खात्यामध्ये ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की 10 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये पुन्हा 3000 रुपये हे जमा होणार आहे. आणि शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत एका कार्यक्रमात उपस्थित असताना त्यांनी काय सांगितले, महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केले आहे. तर त्यांनी असं म्हणाले की मी तुम्हाला मोबाईल देतो, माझ्या बहिणींना मी मोबाईल देणार, मग माझ्या बहिणीसुद्धा मला मतांचं बक्षीस देतील, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर याप्रमाणे हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट बघा आपल्यासमोर आलेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं मोठं ब्रेकिंग न्यूज मी तुम्हाला सांगत आहे की आता हे खरं आहे की मोबाईल हा तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, सर्व बहिणींना मोबाईल मिळणार आहे. पण अजूनपर्यंत त्या मोबाईलसाठी आपण फॉर्म कुठून भरायचा आहे, काय फॉर्म भरायचा आहे, कसा भरायचा आहे, ते अजूनपर्यंत आपल्या हातामध्ये अजून त्याचं काहीही नवीन माहिती आलेली नाही आहे. अजूनपर्यंत मोबाईलचा फॉर्म आपल्याला कुठून भरायचा आहे, मोबाईलचा फॉर्म कसा भरायचा आहे आणि किती तारखेपर्यंत त्याची मुदत आहे, हे अजूनपर्यंत त्याचा GR आपल्या हातात आलेला नाही आहे. अजूनपर्यंत त्याची काही माहिती, तसे अपडेट आपल्यापर्यंत अजून पोहोचलेले नाही आहेत. तर जसेही त्याचे अपडेट, त्याची तशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली की मी ताबडतोब तुमच्यासाठी लगेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार. पण मोबाईल आता आपल्या सर्व महिलांना गिफ्ट हा देण्यात येणार आहे. तर फॉर्म कसा भरायचा आहे, कधी भरायचा आहे, हे सगळं GR आला, त्याचं नवीन अपडेट आलं की मी ताबडतोब तुमच्यासाठी तसं लगेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर सर्व ताईंना, सर्व बहिणींना, सर्व महिलांना माझी एकच विनंती आहे आणि माझं एकच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे की तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तर तुम्हाला माझं मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत नवीन नोटिफिकेशन पोहोचेल. म्हणूनच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका हां, आणि कमेंट करत राहा. तुम्हाला काही जे पण काही अडचणी आहेत, तुम्हाला तुमच्यापर्यंत काय, तुम्ही कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही उज्ज्वला गॅस एजन्सी तुम्ही उज्ज्वला गॅस योजनाचा लाभ घेतलेला असेल तर कमेंट करा की हो, आम्ही उज्ज्वला गॅसचे लाभार्थी आहोत. तुम्ही ज्या ज्या योजनेचा लाभ घेत आहात त्या त्या योजनेचा तुम्ही मला कमेंट करा. तसा PM किसान योजनेचा तुम्ही लाभ घेतला असेल तर हो, आम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी आहोत अशी कमेंट करा. तर सर्वांनी कमेंट करा आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you very much. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you.